आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय पुणे यांच्या वतीनं राज्याच्या क्रीडा क्षेत्र विकासासाठी महत्त्वपूर्ण सूचना प्राप्त करून घेण्याकरता सर्व विभागीय मुख्यालयात विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस युवा आणि क्रीडा संवाद उपक्रम राबवण्यात येतो आहे. नागपूर विभागाचा हा संवाद गडचिरोली जिल्ह्यातील विभागीय क्रीडा संकुल मानकापूर इथं आयोजित करण्यात आला. राज्यातील हा पहिला कार्यक्रम होता. यावेळी क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या रविवारी एकवीस सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत हा कार्यक्रम होईल. या वेळेत मंत्री नागरिकांची निवेदनं स्वीकारतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आणाव्या, तसंच आपली लेखी निवेदनं द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. प्राध्यापक राजेंद्र सिंग सायन्स एक्सप्लोरेटरीच्या वतीनं किचन गार्डन या नागरिक विज्ञान प्रत्यक्ष कार्यशाळेचं येत्या मंगळवारी दुपारी तीन वाजता आयोजन करण्यात आलंय. कार्यशाळेत औषधी वनस्पती आणि बायो एन्झाईम्सचा शोध, घरगुती कचऱ्यातून कंपोस्टिंग आणि मायक्रोग्रीन्स यासारख्या विषयांवर डॉक्टर सरोज देसाई आणि प्रीती कटकवार यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. या कार्यशाळेत केवळ वीस जणांना प्रवेश देण्यात येणार असून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिलं जाईल. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानमधील मुरीदके शहरातील मरकज तय्यबा इथल्या दहशतवादी गटाचे मुख्यालय उद्ध्वस्त केलं होतं, अशी कबुली लष्कर ए तैयबाच्या दहशतवादी संघटनेच्या कमांडरनं दिली आहे. यामुळे ऑपरेशन सिंदूरबाबत जागतिक स्तरावर पाकिस्ताननं केलेले दावे निराधार असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. जम्मू काश्मीरच्या उधमपूर जिल्ह्यातल्या सेओजधार भागात आज सकाळी भारतीय सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत लष्कराचा एक जवान गंभीर जखमी झाला. मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर जवानांकडून काल संध्याकाळपासून शोधमोहीम सुरू आहे. सध्या चकमक सुरूच असून राष्ट्रीय सुरक्षा दल, पोलीस आणि सेनेचे संयुक्त पथक या मोहिमेत सहभागी आहे. परराष्ट्र मंत्रालयानं भारतीय नागरिकांना इराणमध्ये नोकरीच्या आश्वासनांना किंवा प्रस्तावाला बळी न पडण्याचा सल्ला दिलाय. अलीकडेच भारतीय नागरिकांना इराणमध्ये नोकरी देण्याचं किंवा नोकरीसाठी इतर देशांमध्ये पाठवण्याचं आमिष दाखवून फसवण्यात आल्याची प्रकरणं समोर आली आहे. इराणमध्ये पोचल्यानंतर या भारतीय नागरिकांचं गुन्हेगारी टोळ्यांकडून अपहरण करून त्यांच्या सुटकेसाठी त्यांच्या कुटुंबियांकडून खंडणी मागल्या मागितल्याचे प्रकार उघड झाले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.